विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या असताना सर्वच राजकीय पक्ष आज आपल्या पक्षाची चाचपणी आहेत राज्यात प्रामुख्यानं महायुती आणि महाविकास आघाडीत प्रामुख्यानं लढत होणार आहे जागा वाटप अजून तरी जाहीर झालं नाही मात्र शिवसेना उपनेते भरत गोगावले यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी केली आहे आमदार भरत गोगावले हे छत्रपतींच्या किल्ले रायगडावर जाऊन जाणत्या राजाला नतमस्तक होऊन जगदीश्वराला अभिषेक घालून छत्रपती शिवरायांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे गेले तीन टम आपण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली आहे आणि आपण जिंकून आलो आहोत आता आपण चौथ्यांदा निवडणुकीला उभे राहत असून चौकार मारणारच असा विश्वास आमदार भरत गोगावले यांनी व्यक्त केलाय या शुभारंभाला माजी विधान परिषदेचे आमदार अनिकेत तटकरे विकास गोगावले सुषमाताई गोगावले आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते सगळे सदस्य प्रमुख कार्यकर्ते महिला घडी युवा सेना राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय भारतीय जनता पार्टी हे सगळेच त्यानंतर आमची आज जी प्रार्थना असते ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता व्हावी आणि मग आज आमचे जोडीदार श्रीवर्धन आम्ही बाजूला आहेत ना भाऊ भाऊ त्यामुळे आम्ही देखानी आता सांगितलं सगळ्यांना की आता तुम्ही आम्ही इथे सुटे वाढवलेला आहे तुम्ही आता तु पुढे सुरुवात करावी रात्रीमध्ये जे आपल्या ह्या आपल्या जे काही श्रावण मासामध्ये जो सोमवार होतो तो, तो पहिला सोमवाराचा हो योग येण्याचा काळ हा ह्या वर्षामध्ये आलेला आहे म्हणून आम्ही जगदी शहराच्या इथे येऊन सगळ्यांनी पूजा पाठ केली महायुतीच्या आमच्या सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आमचा सहकारी मित्र अनिकेत तत्करे त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख सहसंपर्क प्रमुख प्रमु, मुंबई मंडळाचे सर्व आमचे पदाधिकारी आलेले आहेत इथले आलेले आहेत आमचे युवा सेना महिला आघाडी शिवसेना आणि आमच्या सहयोगी पक्ष त्यावर तुम्हाला पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आणखी भाजप भारतीय जनता पार्टी आणि जे काही आमच्या आरपीआयची लोक आलेले आहेत काही मुस्लिम समाजाची लोक आलेले आहेत तर यांच्याकडनं सगळ्यांनी आम्ही उभे राहून एकच गाराणं राहिलं की जे महायुतीचा का कारभार जो आत्तापर्यंत जो चांगला चाललेला आहे तो पुढं चालवण्यासाठी पुन्हा एकदा या महायुतीच्या सगळ्या आमदारांना निवडून द्यावं ही आमची रायगडावरनं केलेली प्रार्थना आहे त्यानंतर आमचे मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सगळे सहकारी या सगळ्यांच्या वतीने ही मी प्रार्थना करते की त्यामध्ये रायगड जिल्ह्यामधले सातच्या सात आमदार हे आमच्या महायुतीचे निवडून यावेत हे आमचे दाराणा आहे आणि दुसरं की ज्याप्रमाणे आता पाऊस प्रलय काही ठिकाणी आहे तो आता थांबावा प्रलय पाऊस थोडा थोडा असावा परंतु जे काय पूर येतोय महापूर येतोय हे आपण सगळीकडे पाहताय त्याच्याने शेतकरी हवाल देऊन झालाय कष्टकरी काम करी तर माझी प्रार्थना आहे त्या शंभू महादेवाजवळ आमची सगळ्यांची की हा जो महाप्रलय आहे तो आता थांबावा कारण बरीच मोठी नुकसानी होते आणि बराचसा विकास कामाचा निधी हा मग तिकडे वळवला जातो त्याला पर्याय नसतो तर हे दोन्हीचं बॅलन्सिंग सांभाळून देवाने आम्हाला हे चांगलं काम करण्यासाठी परत ताकद द्यावी आमच्या महायुतीतल्या सगळ्या मंडळींना आणि पुन्हा एकदा मी या शंभू महादेवा प्रार्थना करतो की आजची आमची प्रार्थना मान्य करून घे आमचं गारानं मान्य करून घे महायुतीची परत सत्ता येऊ दे महायुतीच्या रायगडच्या सातचं सात आमदार हे दे आणि महायुतीची सत्ता येऊ माझ्या महाराष्ट्रातले सगळे आमदार विजय हे दे हर ह